नमस्कार, आयकॉन महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे परीट धोबी समाज महासंघ व राष्ट्रीय ओबीसी महासंघ या- युवा यांच्या संयुक्त विद्यमाने मराठवाडा उत्कृष्ट जनसेवक पुरस्कार तसेच दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटक डी डी सोनटक्के, संस्थापक अध्यक्ष, परीट धोबी महासंघ यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून चेतन शिंदे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी महासंघ युवा, रमेश बुलदेखड, सुनील पवार तर मान्यवर उपस्थित. विशेष सहकार्य कृत्य शिंदे व जयराम वाघ, सो अरुण पुरे, सचिन क कदम आदींनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अशोक राऊत होते. नगरसेवक श्री मनोज मरुल्ला, भैयाजी रोहनकर, मनोज ते संतोष वाय यांनी आपले उपस्थित दर्शवले. गणेश मढीकर यांच्या नेतृत्वाखाली प्राध्यापक डॉक्टर नेतनकर, डॉक्टर पंढरीनाथ रोकडे, ज्ञानेश्वर राऊत, गणेश ठोंबरे आदींच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी झाला. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. उपस्थित मान्यवरांची विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
संत गाडगेबाबा. आज परीट परीट धोबी समाजाच्या वतीनं राष्ट्रीय ओबीसी महासंघ यांच्या विद्यमाने गुणवंत विद्यार्थी सत्कार, राजकीय क्षेत्रामध्ये सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचे आयोजक गणेश मढीकर व त्यांचे सर्व सहकारी. खरं तर आमचा हा परीट धोबी समाज हा मायक्रो ओबीसी बारा बलुतेदारमध्ये गणला जातो. एक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणून आमचा पारंपरिक व्यवसाय कपडे धुणे आहे आणि त्यामधून सुद्धा आमचा पारंपरिक व्यवसाय करून त्या व्यवसायातून आर्थिक बाजू सांभाळून आमच्या समाजातील गोरगरीब मुलं आज पंच्याण्णव टक्के, सत्त्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के मार्क मिळवून आज स्वतःच्या कर्तृत्वाने आपला उच्च शिक्षित करण्याची ते प्रयत्न करीत आहेत. त्यांचं अभिनंदन, त्यांना मोठं करण्याचं काम, त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम आमच्या समाजाच्या वतीनं आम्ही सर्व महाराष्ट्रामध्ये करतो आहे. म्हणून आज या ठिकाणी अल्पसंख्याक असलेले आमचा हा परीट धोबी समाज राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या परीनं सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये संयुक्त असा आ- काम करतो आहे आणि आपला निराप सेवा म्हणून काम गाडगेबाबाच्या विचारावर शिवून काम करतो आहे. दुसरा प्रश्न आमच्या परीट धोबी समाजाचा आरक्षणाचा होता. तो आरक्षणाचा प्रश्न खरं तर पासष्ट वर्षापासून प्रलंबित होता, पण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्वप्रथम दोन हजार चौदामध्ये जेव्हा विराजमान झाले तेव्हा त्यांनी आमची दोन हजार एकोणीसमध्ये धोबी समाज हा आरक्षण अनुसूचित जातीचे पूर्ण निकष पूर्ण करतो अशा स्पष्ट शिफारस केंद्र सरकारनं केली आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आम्हाला वीज दरामध्ये सुद्धा सवलत दिलेली आहे. त्या महाराष्ट्र सरकारचे, युती सरकारचे आम्ही सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये आता आमची लढाई उरलेली आरक्षणाची ही दिल्लीमध्ये आहे आणि दिल्लीमध्ये सुद्धा नितीनजी गडकरी साहेब यांच्या यांचं सहकार्य यांचं पूर्ण आम्हाला आहे. आणि केंद्रामध्ये सुद्धा आमच्या संघटनेच्या वतीनं, सर्व भाषिक महासंघाच्या वतीनं आम्ही पुरेपूर आरक्षण समन्वय समितीमध्ये आमचे सर्व प्रेरणास्थान स्वर्गीय रमाकांतजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही केलेली लढाई आज आम्ही ही आरक्षण समन्वय समितीच्या मार्फत आशिष कदम यांच्या मार्गदर्शनात दिल्लीमध्ये आम्ही लढाई लढतो आहे. आमच्या आरक्षण समन्वय समितीच्या मार्फत आम्ही केंद्रातली सुद्धा आरक्षणाची लढाई लढू आणि आमच्या समाजावर जो अन्याय झाला, आम्हाला पूर्ववत आरक्षण पाहिजेत, आम्हाला नवीन आरक्षण नको, म्हणून आमची ही लढाई आता गाडगेबाबाच्या आशीर्वादाने अंतिम टप्प्यात आहे, ती निश्चितच आम्ही जिंकू एवढा आपल्याला आम्ही सांगू इच्छितो. आणि नाच जर मिळाला तर आम्हाला एकतर सुप्रीम कोर्टाची पायरी लढावीच लागेल, पायरी चढावीच लागेल. नाही जर केंद्र सरकारने दिलं तर आम्ही सुप्रीम कोर्टात आमच्या हक्काची, आमच्या आरक्षणाची मागणी आमच्या पदरात पाडून घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज अ, राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे अ, मराठवाडा अ, उत्कृष्ट जनसेवक पुरस्कार आजी माजी ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांना देण्यात आलेला आहे. तसंच अ, महाराष्ट्र परीट सेवा मंडळ सर्वभाषिक या संघटनेमार्फत अ, पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि आम्ही सर्व मिळून समाज हितासाठी निस्वार्थ काम करत राहू.